तर काही आज फायनली म्हणजे आपल्या चॅनलवर 8000 सबस्क्रायबर झाले. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळ झाली आणि आपण तो रूम सोडून जरा यो रूम घेतला इथला. सगळा टेम्पो वेम्पो इथं आणलाय.
ए ती
ही रूम घेतली आपली मित्रांनो. आता नंतर गेलो तर जाऊ आपण डोंगरावरती. सगळे पोरांची मीटिंग चालले, डोंगरावरती जायचं. सध्या आपल्या पप्पू दादाला घेतलंय त्यांनी टिंगल करायला.
तू कसं बोलतो?
1000 रुपये दे.
तू कसं बोललो काय?
ए तीव्र तीव्र बस, तीव्र बस,
घ्यायचे ना आमचं पोरं येणार उद्या उद्या ग्रुपची.
याला 1000 रुपये दे, 1500 पण 1000 रुपये द्यायला डिपॉझिट.
हा बस.
डिपॉझिट अरे डिपॉझिट 1000 ठेव, मग जाता वेळी तुम्हाला तशीच गाडी मारू. ए आपले काय आणू दे, चल याच्या पाठी बसा.
जाऊ दे
ए आपले काय आणू दे,
एकट्याला तो
गाडी, जाऊ दे.
गाडी आलेली आमची.
एकट्याला
लेक चल चल
बस गॅस आणि बस गाडी चालली.
गाडी
लेक चल.
डबल वाला असेल तर डबल वाला आण डायरेक्ट.
पाणी गरम आहे काय?
थंडा गार आहे बेंचो.
ए
गावची पब्लिक आली.
गावांची पब्लिक आहे तिथं आपल्या रूम वरती. चला आम्ही चाललो गावांच्या पब्लिक जाऊ आहे. सध्या मार दे एकटा उड्या. त्याला आणलेला उड्या मारायला पण कोणी मारले नाही. गावांच्या पब्लिक जवळ म्हणजे आपल्या गावातले सर्व वडीवाले जे आहेत ना ते सर्व आलेत.
आई गाई तुम्ही बघू शकता.
तुम्हाला दाखवतो सगळं. गावातले लोक आले ना आपली वड्यावाले. तो बघा एक टेम्पो.
थांबा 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 घे.
येत असेल तर आम्ही चालत लागत, आम्ही चाललो होतो का इथं कारल्याला चालू, हा वरती डोंगरावरती चाललो होतो आम्ही.
गोरे काका काय बोलते? आहे वरती डोंगरावर चाललोय. काका काय बोलते?
बाबा बाबा राहुल
सगळे पब्लिक बसलेले आहे.
घे मुका भेटला.
भेटला उचलेला.
उचल उचल उचल
ए नवस बोलीला तुझे ब्लॉक आलेलाय बोकर कांदव मारून.
ए बदीन
चला आता जाऊ आपण रूम वरती आपल्या डायरेक्ट. आणि तिथं आंघोळ करायचे. या बाईने उडी मारली.
अंगाला पाणी
आबा अख्खा बँडच तयार झाले दोनदा कालच. कम बिकम चालू आहे आपला कार्यक्रम. बाबा का आजचा मेन्यू काय?
आजचा मेनू बॉईल चना टेटाकलची आणि एक चिकन आहे चाकण्याला.
हा बसले कापायला चिकन आणि पेटा घालली. चमगा चमगा आणि परत बसलाय तिथं भात घेतलाय कापायला, कांदा बिंदा कापायला घेतलं.
ते आदमी कार नको पहिले ते.
राजा का काय बोलतोय? बाबा कोण आहे? निगरू निगरू. तर काही आज फायनली म्हणजे आपल्या चॅनलवर 8000 सबस्क्रायबर झाले. अरुण भाईनी त्याच्या सेलिब्रेशन साठी लुडस मारलाय का अरुण भाई? ट्रिपल लुडस. चला असेच सपोर्ट करत राहा आपल्या चॅनलवर आणि नवीन असाल तरी सबस्क्राईब करून घ्या. रोहित भाई तुला काय वाटतं 8000 सबस्क्रायबर झाले?
कॉंग्रॅच्युलेशन भाई, मस्त वाटते तुम्ही स्वतःच्या जीवावरती गेले.
Thank you भाई,
कॉंग्रॅच्युलेशन.
असेच सपोर्ट करत राहा आणि लवकरच आपलं प्ले बटन आणि धाके हे तर लवकरच होऊ दे.
तिथं मस्त पाक मारला हरक्या दादाने. आणि इथं आपला डीजे. आता उड्या मारू आपण, उड्या मित्रांनो, उड्या मारू आपण आता याच्यात आणि नाचू.
अरे काढून ठेवलाय सदरानी लेंगा.
आवाज मोठा, आवाज मोठा.
भाईचारा ऑन टॉप. लागलं निगरू दाखव पिशवी. वा तो पकडलं. योगेश बाहेर, योगेश. ए मुका. तर मित्रांनो आता आपण चाललोय म्हणजे आपल्या गावातले वडीवाल्यांच्या इथं. सध्या घरात बसून बसून कंटाळा आलाय नाचून बिचून. योगेश काय बोलते मग?
काय नाही, इथं वडेवाल्यांजवळ चाललोय तर आपली बोलतात आमची इथली या सर.
चला तिथं जाऊ, जाम चिखल आहे.
ठेवलेलं आहे. आता आम्ही गेलो संध्याकाळी त्यांची
आपल्याला नाही भेटणार कारण की आपण इथंच आहोत.
तुम्ही 10 दिवस असतो ना, आम्हाला फरक नाही.
<laughs> चल आणखी का सध्या नपून राहिलंय त्याला इथे गुल्हार रोड पण जा ना तिथं गुल्हार घातलाय. रॉयल एंट्री राहुल पाटील आणि पाठी बॉडीगार्ड. तर मित्रांनो आता आपण चाललोय म्हणजे डोंगरावरती. बघा आपला डोंगर, त्या डोंगरावरती चाललोय. सोम आणि बरीचशी पोरं आहेत येताना ते काय तिथं जाऊन भेटू. फोनाची चार्जिंग नाही म्हणून आज त्यांशी काढायला गोप्रोशी काढायला लागली. ते बघा तिथं जायचं आता. चला आम्ही स्टार्ट करतो जायला, ते कधी येतील कधी नाही. चल कधी होतं आता हो जरा पायऱ्या उतरत चढत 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 गाडी नवीन आहे. ही आमची दोन भूता आली दर्शन करून चाललोय.
झालेलं आमचं मस्त एक नंबर झालेला आहे.
चला आपण दर्शन करून घेऊ. मित्रांनो आपण पहिले दर्शनाशी जाऊन येऊ, नंतर काय फोटोशूट करू. रूमवरती जाऊ. चला जाम कंटाळा, पण आईचा दर्शन घेऊन खूप भारी वाटला. आता रूमवरती जाऊ, हे जातील घरी, आपण थांबू इथं. पहिले आपले बँडवाले पोचतील आता लवकरच. चला रूम. तर मित्रांनो आता बसलोय गाडीमध्ये, मस्त बसले खात होता. म्हणजे इथं थांबायला लागेल, हे जातील बँडवाले येतील आपले, त्यांच्यात आपण जॉईन होऊ, त्यांच्यातच राहू 2 दिवस, आपण मजा करू full enjoy. आणि बघा चल मित्रांनो, इथं थांबलो आपण, म्हणजे अण्णाच्या धाब्यात थांबलो आपले. अण्णांनी मस्त फोन चार्जिंग लावायला दिला मला. फोनात चार्जिंग काहीच नव्हती, अजून ते आले नाही. लोणावळ्यात वाटतं त्यांना ट्रॉफिक लागलेले, म्हणून आपण अण्णाच्या इथं थांबलो. अण्णा थांबून दिल्याबद्दल thank you. चला मित्रांनो, मग कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. ते येतील तोपर्यंत आपण थांबलो इथं. ए बंधू मामा भेटला गो, फायनली भेटलं. ए विदाई विदाई. ए हे कॅमेरा चालू आहे.
थोडं कोणतं?
माझं काय
हे काय काय?
कॅमेरा जरा
ग्रुप.
थांब थांब थांब. आणि बुंदीचा बी येते.
<laughs>